माझं नाव मनोहर भालचंद्र चवरकर, मुक्काम पोस्ट गडब, तालुका पेण, जिल्हा रायगड. माझ्या कवितेचं नाव आहे आगोठीचे गावान. पहिला पाऊस पडला की आगोठ आली असं वाटायची. पहिला पाऊस पडला की आगोठ आली वाटाची. उन्हान तापलेल्या मनाना लय हौस वाटाची. उन्हान तापलेले मनाना लय हौस वाटाची. उमारलेले मातीचा मस्त वास सुटाचा. उमारलेले मातीचा मस्त वास सुटाचा. आणि बेलकारा न भोबऱ्या बघाला पोरांचा घोलका लोटाचा. बेलकारा न भोबऱ्या बघाला पोरांचा घोलका लोटाचा. पाग, आसू, मुलका, मुलकी सगळा तयार ठेवाचा. पाग, आसू, मुलका, मुलकी सगळा तयार ठेवाचा. आणि बारशीला अख्खा गाव खारीन झोलाला जावाचा. आणि बारशीला अख्खा गाव खारीन झोलाला जावाचा. कोंबरा आरवणी उठून खारीन सगळी उतराची. कोंबरा आरवणी उठून खारीन सगळी उतराची. आणि पिता, चिमणी, खरब्या, पोचे सगळी खारी डोंबून हाणाची. आणि पिता, चिमणी, खरब्या, पोचे सगळी खारी डोंबून हाणाची. भेटलाच जर कोणला मोठा टाप तर गावभर बोंब व्हावाची. भेटलाच जर कोणला मोठा टाप तर गावभर बोंब व्हावाची. न टाप भेटलेल्या पाग्याची मग छाती फुगून यावाची. न टाप भेटलेल्या पाग्याची छाती फुगून यावाची. पेंढचे घरन जर कोणचे पाणी गेला तर सगळ्यांना वाईट वाटायचा. पेंढचे घरन जर कोणचे पाणी गेला तर सगळ्यांना वाईट वाटाचा. आणि शिवाला घर त्याचा मग समदा गाव लोटाचा. आणि शिवाला घर त्याचा मग समदा गाव लोटाचा. वह्यांचं मेखं मारून उक्षीची हिटा गुफाची. वह्यांचं मेहरं मारून उक्षीची हिटा गुफाची. आणि यवा जावाला एक मस्त यस्कार ठेवाची. यवा जावाला मग एक मस्त यस्कार लावाची. या वह्या अन निंगोल्यांवरशी दरवर्षी हमखास डोकी फुटाची. या वह्या आणि निंगोल्यांवरशी दरवर्षी हमखास डोकी फुटाची. आणि ती लफरी मग गावकीन आणि पोलीस स्टेशनान मिटाची. आणि ती लफरी मग गावकीन आणि पोलीस स्टेशनान मिटाची. आता नाय राहिली आगोठ, आता नाय राहिली आगोठ, न नाय राहिल्या खाऱ्या. पहिला पाऊस पडला की आठवणी येतान साऱ्या, आठवणी येतान साऱ्या, आठवणी येतान साऱ्या. धन्यवाद.